मंडळी, शुभ सकाळ सर्वांना. आजचा दिवस सगळ्यांना खूप सुखी समाधानाचा जावो हीच बाप्पाचरणी प्रार्थना. तर आज पण छोटासा ब्लॉग बनवत आहे. तर हे बघा, मस्त नाश्त्यासाठी वडे बनवले आहे, ब्रेड वडे, आणि हा ठेचा बनवला आणि हे दोन पापड पण तळले आहे. तर या सगळ्यांनी मस्त ब्रेड वडे खायला. तर हे बघा मैत्रिणींनो, भावा बहिणींनो, तर सकाळचं रुटीन दाखवत आहे मी सगळं. तर आता या ज्वारींना खूप घाण झाली होती, मी धुवून काढली मस्त. आता वाळत घातली मस्त ज्वारीच्या भाकरी करायच्या आणि डाएटसाठी पण खूप छान असते या. त्याच्यानंतर मी बाजरी पण धुतली आहे. तर हे बघा, बाजरी पण वाळत घातली आहे, तिच्यात पण खूप घाण झाली होती. मस्त अशा बाजरीच्या भाकरी, ज्वारीच्या भाकरी, चपात्या, एक टाइम हे एक टाइम ते, म्हणजे शरीराला पण असं वेगवेगळं पाहिजे ना खायला. तर बाजरी अजून एवढी घालायची वाळत. हे ओढणी टाकते, शेजारी घालते, ऊन नाही आला अजून एवढं. आता इकडं ऊन येईल. झालंय सगळं वाळत घालून. आता आता त्या साईडला पण ऊन येईल, मग काढून घेऊ नंतर चार वाजता. तर सकाळी खूप कामाची घाई असते. आता भाजीसाठी काय करावं काय करावं, तर काल मेथीची भाजी आणलेली आहे, तर आता भाजी पण निवडून घेत आहे मी. ते बघा दळण करते आता. दिवसभर काम चालू असतं, कसं तरी वेळात वेळ काढून लाईव्ह घ्यावं लागते, व्हिडिओ काढावा लागतो, सारखं दिवसभर काही ना काही चालूच असतं. तर हे बघा आता दळण आणि ज्वारीचं पण दळण केलं आहे, बाजरीचं पण करत आहे. तर हे बघा मंडळी, तर आता तूप पण करून घेते, कारण एवढं हे भरून साय साचली होती बरं का साय, एवढं पातेलं भरून हे छोटं ॲल्युमिनियमचं. तर आता हे ओतून घेते आणि मस्त आता आपण याचं तूप बनवून घेऊ. लाईट पण गेली आमच्याकडं. तर याच्यात एक दीड एक दीड ग्लास पाणी टाकलं आणि हे ना आपण असं चमच्यानं असं प्रेस करायचं बरं का, म्हणजे असं हलवायचं, तर आहे ना लगेच त्याचं लोणी तयार होतं. तर बघा ही प्रोसेस मी कशी करते, तर तुम्ही पण ह्याच पद्धतीने लोणी करा बरं का, छान पटकन लोणी होऊन जातं. तर आता संध्याकाळचा स्वयंपाक चालू झाला आहे. लाईट नव्हती आमच्याकडे बरं का दिवसभर. मस्त असा लसूण बघा किती छान एकदम ब्राऊन झाला आहे. आता मेथीची भाजी टाकली मी परतवायला, चपात्या मेथीची भाजी मस्त शेंगदाणे भाजून घेतले. तर हे मिक्सरमध्ये दळून टाकते. तर चपात्या करते, भाजी झाली आहे. हे बघा मस्त मेथीची भाजी केली आहे आणि आता भात लावला आहे, चपात्या पण करते.
तर हे बघा, मस्त मी ठेचा पण बनवला आहे. हिरव्या मिरच्या आणि लसूण आणि मीठ. हा ठेचा तुम्ही पण बनवून बघा, खूप छान लागतो. आणि हा कच्चा आहे बरं का. याच्यावर आहे ना, आता हे तेल आहे ना, मी थोडंसं पोळ्यांचं तेल आहे गरम करून घेतलं, थोडंसं तेल टाकते. ज्याला जास्त लागेल ते जास्त घेईल, मी नॉर्मल टाकले थोडंसं. तर असा ठेचा तुम्ही नक्की करा बरं का, खूप छान लागतो. तर हे बघा, मेथीची भाजी, भात, चपाती आणि हिरव्या मिरचीचा ठेचा या सगळ्यांनी जेवायला. दीदी पण जेवण करते आणि दीदीचे पप्पा पण जेवायला बसले आहे. तर ऋतू पण जेवतोय. कशी झाली ऋतू भाजी? छान झाली? बरं बरं, ओके. तर या जेवायला सगळ्यांनी मेथीची भाजी खायला. आणि हा ठेचा खूप छान लागतो बरं का, खूप मस्त, एक नंबर झालाय ठेचा. चला या सगळ्यांनी जेवायला. बाय.